तर मित्रांनो, निर्णय बदलून जे ना मी फायनली बसलेलो आहे कुल्लूमध्ये. मित्रांनो, इथं जेवढं सामान लागत होतं का आपलं, जेवढं त्या बॅगमध्ये राहिलं होतं का आपलं, जे जे ब्रश म्हणा, कोलगेट म्हणा, जे जे डेटॉल साबण घेतली एक. पाच वाजलेत मित्रांनो, पाच. हे बघू शकता पूर्ण बस स्टँड असं आहे इथलचं. तिथं रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत जे ना पूर्ण नुसती गर्दीच गर्दी. हा बघ बघा गर्दी.
Hello guys, welcome back to another video. आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मी Vaijinath bade मिस उर्फ रोहित मिस उर्फ रोहित शर्मा स्वागत करतोय. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टेड होणार आहे, त्यासाठी तुम्ही रताळ्यांनो पूर्ण व्हिडिओ पहा. तुम्ही व्हिडिओ बघून सुद्धा सबस्क्राईब करत नाही, तुमच्यावर कंप्लेंट करू शकतो मी, मी करणार नाही, तुम्ही आमचे माणसं आहेत. मित्रांनो,
आवरितोय सकाळ सकाळी टेंट तुला तुम्हाला माहिती आहे, आपण तिकडे टेंट लावला होता बरोबर, इथं सायकल आहे, तिकडं टेंट. आणि काल माझ्यासोबत असला मोठा विषय झाला आहे, मा एवढा एवढा मी जिंदगीत कधीच पाहिला नाही. काल खुशाल बॅग विसरून आलो आहे. पुढं माहिती का, ते जिथं हॉटेलवर थांबलो होतो त्याच्यामध्ये आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, सगळे सगळे सगळे. काल रात्री मला अकरा वाजले मागं यायला, रात्री बघायला गेलतो, तिथं भेटलं नाही, बॅग गेली चोरीला. एखाद्याचं खरंच न एखादा खराच इमानदार असन का तर ते माझी बॅग आणून देईन. आणि मी इसरतोय, मला इसरतोय मी जास्त वस्तू, त्याच्यामुळं मला अनुभव यायला लागला आहे की माझ्या चुका मला मा मा म्हणजे माझ्या चुका मला समजायला लागल्या. आता ट्रॅव्हलिंग करताना ह्या गोष्टी लय महत्त्वाच्या. आता खरं सांगायचं म्हटलं तुम्हाला तर काय सांगावं मग हाल तुम्हाला. त्याच्यामध्ये आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, माझं हँडिकॅप नाही का ते U D I D card आहे. जाऊन द्या, पण डॉक्युमेंट सगळे निघत आहेत, डॉक्युमेंटचा काही विषय नाही, डॉक्युमेंट सगळे निघत आहेत, पण ओरिजिनल डॉक्युमेंट त्याच्यामध्ये होते राव. आणि पाकिट आहे त्याच्यामध्ये कमीत कमी पाचशे सहाशे सातशे रुपये, सातशे रुपयाच्या आसपास पैसे येतं त्याच्यामध्ये. म्हणजे टेन्शन असलं तरी पण मी टेन्शन न मानणारा माणूस आहे, कारण मला माहिती आहे माणूस आज येतानाच भोंगळा आलेला आहे, जातानाही भोंगळा जाणार आहे. म्हणजे तुम्हाला एक खोटं नाही सांगत, किती जीवनात संकट येऊ द्या, मी रात्री नाही का बारा वाजेपर्यंत डोक्याला ताण घेतला ताण घेतला, पण नंतर मला असं कळलं की ताण घेण्यात काही फायदा नाही आहे, कारण जीवनामध्ये माणसाला आलाय काय सोबत काय आले. फक्त एक मास एक गोष्ट मात्र खरी आहे की चुकाला चुका करू नका. जी मी चूक जी मी चूक केली, मोठी हुडमी चूक केली, मी तिथं बॅग ठेवून आलो, इसरून आलो आणि बघायला गेलो तर बॅग नाही, कोणतरी बॅग घेऊन गेला असन, पण त्याचा माझा कॉन्टॅक्ट होत नसल्यामुळं मला ती बॅग भेटू शकत नाही, असा विषय झाला आहे. तर मित्रांनो, देवाच्या चरणी प्रार्थना करतो, भगवंताच्या चरणी, फक्त ती बॅग लवकरात लवकर भेटावं आपले. आणि दुसरी गोष्ट, त्यातमध्ये सगळे डॉक्युमेंट्स आहेत माझे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम यायला लागला आहे. डॉक्युमेंट सगळे परत परत निघत येतं बरं का, पण ओरिजिनल डॉक्युमेंट ते ओरिजिनल डॉक्युमेंट असते. तर बाकी बॅगमध्ये एक पॅन्ट होती, त्याच्यानंतर ब्रश, कोलगेट, एक फेसवॉश, त्याच्यानंतर डेटॉल साबण, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अजून काय होतं त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये अजून सांगतो तुम्हाला, अजून लय दोन तीन गोष्टी होत्या माया नेमकं त्याच्यामध्ये लक्षात याय नाही आणि असं काहीतरी होतं, पण ते भेटावं लवकर भेटलं तर चांगलं आहे. तर बघू काय होतं काय नाही. ते एकदा टेंट सगळा गोळा करतो, टेंट गोळा करून सायकलवर लावतो आणि मस्त निघूया रताळ्यांनो.
किती टेन्शन असलं तरी तुमचा रोहित शर्मा जीवनामध्ये टेन्शन घेत नाही, तुम्हाला तर माहिती आहे.
मित्रांनो निघालोय मस्त आपला. मग एवढे हाल झालेले आहेत भयानक, पण मी हालाला मात करून पुढं चाललोय. मग रात्री बॅग हरली तरी मला काही गम नाही, गम भरपूर आहे पण सांगू कोणाला आता. टेन्शन घेण्यापेक्षा पुढचं वाटचाल केलेली कधी पण चांगली. जर ती बॅग त्याच्यामध्ये माझा आ आधार कार्ड आहे माझ्याकडं, पण त्याच्यामध्ये माझं मतदान कार्ड आहे, त्याच्यामध्ये माझं पॅन कार्ड आहे, त्याच्यामध्ये माझं ए टी एम कार्ड आहे दोन. याच्यापेक्षा वाईट काय असेल. पण मी टेन्शन घेतलं होतं रात्री, पण टेन्शन घेतल्यानंतर मला असं कळलं की झालेल्या गोष्टी काय आता परत परत करावं, सगळं काढता येतं परत, पेटी ए टी एम पेटीएम, पण डोक्यातलं टेन्शन चांगलं नाही ना. सगळ्या गोष्टी परत जीवनामध्ये सगळ्या गोष्टी परत येतात, पण हे परत येत नाही. तुम्हाला मी रात्री कॅमेरा म्हणजे मला कॅमेरा ऑन करायला सुद्धा मला टाईम भेटला नाही मित्रांनो, माझे एवढी बेकार हाल चालले होते रात्री. तर रात्री जिथं स्टे केला होता का आपण आता इथं रात्री, तर तिथून मी टेंट तसाच ठेवला. रात्री जिथं मी थांबलो होतो का हॉटेलवर जेवायला, मागं कमीत कमी एक पंधरा वीस किलोमीटर मी बसनी गेलो आहे. बसनी जाऊन बसनी गेल्यानंतर तिथं पाहिलं आहे, सगळ्या गोष्टी केल्या, विचारपूस केली, पण आता बॅग नाही सापडली. म्हणले आता काय करावं. चला असं नशिबात सापडन, नसन तर मग जे होईन ते होईन. चला पुढची वाटचाल महत्त्वाची. ट्रॅव्हलिंग करताना सगळ्या गोष्टीचं लक्षात ठेवत जा मित्रांनो. माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला. आता मी विसर भोळा एखाद बार होता विसरतो माणसं. माझी तुम्हाला माहिती दुसरी बारी आहे माझी. एकदा काढा विसरल्या टेंटच्या आणि एकदा हे विसरलंय बॅग आणि ते बॅग विसरल्या. चला जे होईन ते होईन, फक्त सपोर्ट राहू दे रे. व्हिडिओला सपोर्ट येत नाही. मला असं वाटतंय कधी कधी सायकल सोडून बसने प्रवास करावा. तुम्ही सपोर्टच करणार काय करावं. सपोर्ट करा रताळ्या हो, सपोर्ट is important. तुम्ही सपोर्ट केला म्हणजे मला व्हिडिओ काढायला भारी भारी व्हिडिओ काढीन ना मी रताळ्या हो. नाही तर मग तुम्हाला तुम्ही तसे धोका देऊ राहिले मला, तसा मी तुम्हाला धोका देत असतो मग एखादबार. अरे मित्रांनो मी पुढे आल्यानंतर काय बघतोय, वरून डोंगरातून पाणी येतंय, डोंगरातून पाणी येतंय बरं का, पण हे सगळा फेस कायचा आहे, वरून कपडे धुतेत का काय लोक, फेस कसं काय एवढा पांढरा पांढरा जरीत पाणी बघा ना, ते फेस किती पाण्यात.
कसं काय असं बॉस? बरं जाऊन द्या, मला तेच प्रश्न पडला, म्हणलं तुम्हाला एकदा विचारावं. वरून डोंगरावरून पाणी येतंय, हां गार पाणी असू शकतं म्हणून प फेस येऊ शकतो. गार पाण्याचं काय होतंय, गार पाण्याचा फेस येत असतो नाही का. तर हिमाचल प्रदेशमधले जे आहे ना रोड बघा मित्रांनो कसे येतं, असले खतरनाक रोड आहेत ना हे. एवढा एवढाच रोड आहे पण जायला यायला दोन्ही गाड्या होत्या. मला सायकल चालायला एवढा प्रॉब्लेम यायला लागला इथं. थांबलोय मित्रांनो मी आता, सायकल लावली इथं. चला आता रोडला खराब आहे, लय बेकार रोड आहे भाई. रोडला बघूनच मला डोकं सटकायला लागलंय. अजून व्हिडिओ सुद्धा एडिट नाही एडिट नाही केला मी. तर जेवण करतो मी आता एकदा, जेवण करून येऊ पुढं. चला भाई, क्या है खाने के लिए? अ, खाने के लिए क्या है? हाँ
परांठा बनेगा बस.
बस चलो बनाओ पराठा. तर पराठा भाऊ, आता त्याला काय करावं नाही इलाज. आता इथं तुम्हाला एक सांगू का, सध्या मग मूड कसा खराब झाला सांग तुम्हाला. एक तर ते सामान हरवलंय, दुसरी गोष्ट रोड खराब लागलाय. केदारनाथ उघडणार आहे तीन तारखेला, दोन तारखेला. आता मूड असा खराब झाला आहे की जावा मनालीला जावा का केदारनाथला जावा आधी, मला तेच कळणार. मला तर असं वाटायला लागलं आहे आधी केदारनाथला जावा, कारण मनालीला आपण कधी जाऊ शकतो, केदारनाथ परत परत नाही आहे. आणि जे केदारनाथ मध्ये ते सकाळ म्हणजे स्टार्टिंगला जे दोन तारखेला जे पूजा होते ना, जो माहोल असतो ना दोन तीन तारखेचा स्टार्टिंगचा, तर मला ते तुम्हाला दाखवायचा आहे. त्यासाठी मला आधी केदारनाथला जावं लागणार आहे. आता मनालीला जायचं आहे म्हणून मी या रोडने आलो आहे. आता मध्येच केदारनाथला केदारनाथचा प्लॅन चालू झाला आहे डोक्यात. आता जावा कसं कुठून ते कळा नाही. आता इकडून जायचं म्हटलं लय जावं लांब आहे, असं होतं आहे प्रॉब्लेम. प्रॉब्लेम म्हणजे नियोजन नसल्यामुळं प्रॉब्लेम होतं. नियोजन हो असतं माझं, नियोजन होतं, पण मला काय वाटलं मी लवकरात लवकर येईन, पण आता हे असे रोड मला माहीत नव्हते. पण आपण काय अडचण नाही, केदारनाथला जाऊ आपण आधी. केदारनाथला इथून रोड आहे सरळ म्हणा, सॉरी मंडीवरून शिमला, शिमलावरून केदारनाथ. तर आधी केदारनाथला जाऊ मस्तपैकी. चला मना मनालीला जायचं आहे आपल्याला, लडाखला जायचं आहे मनालीला. पण आता केदारनाथ झाल्यानंतर परत रिवर्स येणार आहे मी आणि मंडीपासून स्टार्ट करणार आहे मनाली, मनालीवरून लडाख, लडाखवरून परत मनाली, परत मनालीवरून परत मंडी, आणि मंडीवरून परत पुढं तसंच असा आपला म्हणजे चक्कर होणार आहे परत परत चक्कर. पण आता चक्कर व्हायना का बरं का, पण महत्त्वाचं म्हणजे त्याला सांगतो तसं अपडेट राहा व्हिडिओमध्ये. मग डोकं चला नाही, काय करावं काय करावं कळा नाही. मित्रांनो पराठा खातोय पराठा.
झालंय जेवण, झालंय मग जेवणच झालंय. चहा घेतला, एक एक पराठा खाल्लाय. चला नेमकंच मी निघलोय आणि मरातून पडलंय. चला कालच्या ज्या बॅग हरली का माझी, तिचं मला अजून आठवण यायला लागली. डॉक्युमेंट सगळे काढू शकतो आपण बरं का, पण एखादी वस्तू आपली स्वतःची हरली का मग लय वाईट वाटतं नाही का. तसंच झालं आहे माझं पण. कुठं बरं कुठं जर थांबलो ना मी काही ना काहीतरी विसरतोय. आता ते आता तसं कधी होणार नाही माझ्याकडून, कारण मला माझी एक मोठी वस्तू हरलेली आहे, ती म्हणजे माझं पॅन कार्ड, माझं दोन ए टी एम फोटो त्याच्यामध्ये, परत अजून वोटर I D, document सगळे होते त्याच्यामध्ये. आधार कार्ड, फक्त आधार कार्ड माझ्याकडे होतं म्हणून जमलं नाही तर आधार कार्ड पण मान्य आहे, सगळे डॉक्युमेंट्स परत निघत आहेत, सगळे टोटल डॉक्युमेंट्स निघत आहेत परत. पण हरल्यावर कसं तरी वाईट वाटतं. मी काल लई चौकशी केली मित्रांनो, काल डबल डबल मला मला वाट मला वाटलं होतं आज सकाळी जावं परत, पण ज्यांनी कोणी नेली असेल ना त्यांनी इमानदारीने मला फक्त फ एक मी त्या हॉटेलवाल्याचा नंबर दिलेला आहे, ते इमानदारीने त्यांनी ना, नाही तर असं कसं असं काहीतरी असेल की त्यांनी नेली पण त्याचं त्या त्याला मला माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करता येणार. आणि मी मोठी चूक काय केली माहिती आहे का, त्या बॅगवर जे ना माझा नंबर तरी कमीत कमी मी ला लिहायला पाहिजे होता, किंवा माझं इंस्टाग्राम I D आहेच समज हे केलेली, पण इंस्टाग्राम I D बॅगवर लिहिलेली मी, पण इंस्टाग्रामला मेसेज केल्यानंतर लगेच कळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे प्रॉब्लेम असा आला आहे, नंबर जर असता तर त्यांनी नंबरवर फोन करून मला लगेच कॉन्टॅक्ट केला असता, पण जाऊन त्याला झाला गेला संपला विषय. त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त तेवढे डॉ चार डॉक्युमेंट्स इम्पॉर्टंट होते, बाकी काही नव्हतं बॅगमध्ये, पॅन्ट होती, बाकी काही नव्हतं एक, पण ते डॉक्युमेंट्स इम्पॉर्टंट होते. आधार कार्ड आहे माझ्याकडे, तर चांगलं जे झालं ते कोणती गोष्ट होती ती आता झाल्यावर काय करणार आपण नाही का. मित्रांनो इथं जेवढं सामान लागत होतं का आपलं, जेवढं त्या बॅगमध्ये राहिलं होतं का आपलं, जे जे ब्रश म्हणा, कोलगेट म्हणा, जे जे डेटॉल साबण घेतली एक, म्हणजे सगळ्या गोष्टी जेवढं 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 होतं ना तेवढं घेतलं आता. पण मला ते आधार कार्ड ते घेता नाही येणार, कारण ते बनवायचं म्हणलं मला आधार कार्ड आपलं सॉरी आधार कार्ड आहे माझ्याकडे, पॅन कार्ड बनवायचं म्हणलं तर पॅन कार्ड होऊन जाईन, आणि ए टी एम मला बनवायला घरीच जावं लागेल. दुसरी गोष्ट राहिली बॅगमध्ये काय होतं आठवणीसारखं, तर एक दोन फोटो होते देवाचे, काय ते बॅग इशी झाली, सगळा पाचका झाला, मुडच गेला माझा. पण आता जाऊन झालं गेलं ते परत परत काढून मला ते परत त्या गोष्टीची आठवण नाही आणायची. जर नशिबात असली ती बॅग तर भेटेन आपल्याला, नसली तर जाऊ द्या, कॅन्सल, विशेष क्लोज करून टाकला मी. सगळे डॉक्युमेंट परत काढू जाऊ द्या, जे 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 मेन डॉक्युमेंट आहे ते आधार कार्ड आहे, आणि माझ्याकडे सगळ्या डॉक्युमेंटचे फोटो पण आहेत, तसा काही विषय नाही. पॅन कार्डचा फोटो आहे माझ्याकडे, वोटर I डीचा फोटो आहे, सगळ्या फोटो वगैरे. फक्त पॅन कार्ड आपलं ए टी एम कसं ए टी एम कसं माहिती आहे का, ए टी एम पैसे काढायला एखाद बार एमर्जन्सी इकडे पैसे कॅश कॅश काढण्यासाठी लागत आहेत, तर आपण ऑनलाईन मारून कॅश घेऊ शकतो, काय अडचण नाही तसं. तर ठीक आहे, इथे किराणा दुकान होतं, त्या किराणा दुकानामध्ये मी सगळं सामान घेतलं जे जे इम्पॉर्टंट आहे, आणि निघूयात आता. चला तर ही मित्रांनो मंडी आहे मस्तपैकी. तर हे मंडी गाव आहे आणि मी तुम्हाला बाहेरूनच व्ह्यू दाखवतोय. तसं आपण आतमध्ये इकडे तिकडे जाणार आहे तिथं. पण हा नजारा बघा, इकडचे घरं सुद्धा वेगळेच असतात बघा, आणि खूप सुंदर असे घर आहे तिकडचे. आणि मंडी म्हणजे देवभूमी म्हणलं, देवभूमीमधून मधला एक पार्ट आहे मंडी हे शहर, आणि खूप सुंदर असं शहर आहे. तर चला आपण इथं थांबलेलो आहे, कॉर्नर आहे. तर हा रोड आतमध्ये मला वाटतं गावाकडे जातोय हा रोड आतमध्ये, आणि हा इकडे जातोय आपल्या ह्या रोडने जायचं आहे. तर आपल्याला इकडे जायचं आहे ना केदारनाथला, तर त्या तर आपल्याला जायचं आहे या रोडने इकडच्या. मी सध्या आलेलो आहे पुलावरती. तर हा तुम्हाला सांगतो इकडे दोन रोड फुटत येतं. एक रोड जातो लेफ्ट साईडला, एक साईड जातो राईट साईडला. जो जातो राईट साईडला जो जो रोड जातो ना, तर अरे बापरे, तो रोड जे आहे ना चंदीगडला जातोय, आणि लेफ्ट साईडचा रोड जे आहे ना मनालीला जातोय. तर आपल्याला लेफ्ट साईडच्या रोडने जायचं होतं, पण जर केदारनाथ दोन तारखेला नसतं उघडत, सॉरी मी जर लवकर येत असतो तर लवकरात लवकर आपण यायला गेलो असतो तर. पण आपल्याला आता राईटला जायचं आहे, कारण आपण मनालीला जाणार आहे तर, पण एकदा एकदा आपला केदारनाथला जायचं आहे. केदारनाथला जर आपण मनाली जर आता गेलोत, हा रोड जातो मनाली इकडे, हा रोड मनालीला जातो आणि आपण ह्या रोडने जायचं आपल्या इकडं. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगत काय होतं, हां तर आपण लवकर आलो असतो ना, आपण शंभर टक्के केदारनाथ मनालीला गेलो असतो. पण आपण मनालीला पण जाणार आहे तर, पण आधी आपल्याला महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे. सगळे दुःख विसरून जाईन मग मी माझ्या मागचे, आणि नंतर आपण मनाली मग शिमला परत रिटर्न येऊ, काही अडचण नाही. लडाखला जर जायची टाईम आला तर लडाखला पण जाऊ, तसं काहीच विषय नाही. फक्त एकदा हे व्हावं, फक्त पूर्ण लवकरात लवकर जायचं आहे आपल्याला केदारनाथला. तर चला, हा हे मंडी एवढं सुंदर ठिकाण आहे ना मित्रांनो, एवढे सुंदर म्हणजे स्पॉट एवढा प्रत्येक स्पॉट सुंदर इथं. कुठं थांबले ना तुम्ही सुंदर ठिकाण आहे, सुंदरच वाटेल तुम्हाला. तर भाऊ तुमचा आला आहे आता बस स्टँडवर, आणि आता डायरेक्ट बस स्टँडवर येऊन नाही ना डायरेक्ट सायकल टाकायची बसमध्ये आणि डायरेक्ट चंदीगड. अरे बाबा चंदीगडला डायरेक्ट कार्यक्रम टाईट, चंदीगडवरून डायरेक्ट वर मग सायकलने जाऊ, तिथून जवळ आहे. कारण आतापासून जर साय आतापासून जर सायकलने गेलो तर मी पंधरा दिवसामध्ये पोहोचणार नाही, कारण रोड जे आहे ना पूर्ण चढायचा आहे. नाईलाजाने आपला सायकलचा प्रवा बसचा प्रवास करावा लागणार, पण काय अडचण नाही, काही कामं असे पण करावं लागत इथं. आणि हे गरजेचं आहे, हे फायदे फायद्याचं आहे माझ्या आणि आपल्या आपल्या सगळ्यांच्या फायद्याचं आहे. कारण आपल्याला दोन तारखेचं जे केदारनाथ ओपन होणार आहे ना ज्या दिवशी दोन तारखेला, त्या दिवशीचा आपल्याला पूर्ण सीन कॅप्चर करायचा आहे, तर कॅप्चर झाला पाहिजे महत्त्वाचं म्हणजे. नो मला कंप्लीट अडीच तास झाला, अडीच तास अडीच तासापासून बस स्टँडवर उभा आहे मी सायकल घेऊन आपली. तर बघू शकता सायकलचे लय हाल चालू आहेत आपल्या. हे मॉडलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपलं ती बॅग हरवली राव, ती बॅगचं ध्यान काढलं का सगळा मूड जायला लागला आहे माझा.
लय हालचाल होतं, पण आता स- विचार केला बसमध्ये टाकून जायचं सायकल, पण बस पण यायला नाही, म्हणजे सगळीकडूनच प्रॉब्लेम प्रॉब्लेमच प्रॉब्लेम. लय अवघड विषय. अं, कमीत कमी अडीच तास झाले. मी एक इथं एक वाजता आलेलो आहे, एक वाजता आता वाजलेले आहेत चार, म्हणजे तीन तास झाले. अडीच तुझा अडीच तास सुद्धा नाही झाले, च- तीन तासापासून बसलेलो आहे असंच. तर वाट बघत आहे बसची, काय होते काय माहिती. जर नाही लागली बस तर आपल्याला स्टे करावं लागेल इथं कुठं जवळ तरी, कुठेतरी मंदिरात इकडे तिकडे. भयानक हाल चालू होतं आज. तर च- बघूत काय होतं काय नाही, सांगतो तसं. पाच वाजलेत मित्रांनो, पाच. हे बघू शकता पूर्ण बस स्टँड असं आहे इथलचं. आणि पाच वाजले तरी मला अजून गाडी म्हणजे गाडी भेटली, हा बघ ही गाडी. पण विषय काय झाला, हे सगळे ऑनलाईन बुकिंग केले त्यांनी. आता मला माहीत असतं, मी पण ऑनलाईन बुकिंग केली असती, पण अं, आधी माहीत नव्हतं. तरी पूर्ण बुक आहे गाडी. तर मला ते त्यांनी त्यांना विचारलं मी ते कंडक्टरला, तर ते म्हणले पूर्ण गाडी बुक आहे. तरी बुक असल्यामुळे पूर्ण याच्यामध्ये नाही जा- जमणार. तरी आपली सायकल तर कमीत कमी चार पाच तासापासून एकाच जागी उभा आहे. जी म्हणजे अं, <laughs> सोप्यात सोपं ब- करायचं बघतोय, जायचं बघतोय गाडीने, पण गाडीने सुद्धा एवढे झालेत बाहेर. तुम्हाला वाटत असेल सोपं आहे, पण गाडीने सुद्धा तेवढे जेवढे सायकलवर चालायचे झाले तेवढे गाडीने पाच तास झाले. पाच तास पाच तासामध्ये कमीत कमी मी गेलो असतो एक अं, साठ पा पन्नास किलोमीटर तरी गेलो असतो सायकलवर, पण तरी जाऊन उपयोग नसता झाला, कारण अं, पुढं जायचं जे लवकर. अं, आज नाही उद्या गाडी घ्यावाच लागली असते, कारण केदार केदारनाथ दोन तारखेला उघडणार आहे, पंधरा दिवसामध्ये कवर झालं पाहिजे जायनं जाणं पण. सातशे किलोमीटर अं, जायचं आहे, सातशे आणि सातशे किलोमीटर पूर्ण चढ आहे, चढाचा रोड पंधरा दिवसामध्ये कवर होणार नाही, त्याच्यामुळे मला गाडीने जायचं आहे. पण गाडी मुसून सोयी तेवढे झाले तर बघा मग लयच अवघड काम आहे. तर बघूत आता बस स्टँड आहे म्हणल्यानंतर बस स्टँडला केव्हा ना केव्हा गाडी भेटणार जास्त आहे. आज नाही भेटली तर उद्या भेटेल. रात्री इथं स्टे करावा लागला तर इथं बस स्टँडवरच थांबावं लागेल रात्री. तर मित्रांनो निर्णय बदलून जे ना मी फायनली बसलेलो आहे कुल्लूमध्ये, कुल्लू बस या कुल्लू या गावाच्या बसमध्ये. <laughs> आता मला जे आहे ना अं, तुम्हाला खोटं नाही सांगत, मग असे प्लॅन बदलायला लागलेत भयानक, नुसते प्लॅन बदलत बदलत चालले ते. तर आता कुल्लू कुल्लूला जातो आणि कुल्लूच्या पुढं मनाली आहे, मनालीला जातो आता जाऊन जेवण ते, कारण मला जायचं होतं याला अं, पुढं चंदीगडला. चंदीगडवरून मला किंवा एकतर मला चंदीगड बस पकडायची होती, नाहीतर मला हरिद्वार पकडायची होती. पण आता मी मध्येच कुल्लू पकडली, कुल्लूला जातो. कुल्लूवरून जे ना मनाली जवळ आहे, मनालीला जातो, मनाली सगळं दाखवतो तुम्हाला. आणि मनालीवरून जे ना डायरेक्ट हरिद्वार हरिद्वार बस पकडतो किंवा तिकडून तसं डायरेक्ट समोरून ते लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करतो. आता माझ्या डोक्यात आलं होतं की डायरेक्ट याला जावा अं, हरिद्वारला, पण हरिद्वारला बसला उशीर होती आणि ते मोठी बस होती, तिथं तिकीट पण जास्त होतं. आता म्हणलं आता तिकडं मनाली साईडला बस भेटली तर मनालीला डायरेक्ट इथून डायरेक्ट जावा डायरेक्ट नाही का. तुम्हाला मनाली पण बघायचं आहे. म्हणजे सकाळी मी म्हणजे थोडा वेळ दुपारी मी म्हणलो होतो अं, मना मनालीला जायचं कॅन्सल करायचं आहे, मनालीला जायचं नाही, पण अचानकच निर्णय बदलला आणि परत मनालीला चाललो आता. म्हणजे पाच पाच मिनिटाला निर्णय बदलले आहेत माझे, कारण वेळेनुसार आणि सगळ्या कामकाजानुसार बघावं लागत आहे. सगळ्या गोष्टी एवढ्या सोप्या वाटतात तेवढ्या सोप्या नाहीत. तर ठीक आहे चला, आता लागलेली आहे बस, आता बसमध्ये चाललेलो आहे, बघू शकता बसमध्ये बसलेलो आहे. सायकल हा सायकलीचा सायकलला वर टाकलं आहे मी छतावर, सायकलचं काही मोडू नाही म्हणजे बरं होईल. काही तुट तुटलं भेटलं तर परत घोटाळा इथं. एक तर पहिलीच आपली ती पाटी खराब झालेली, पाटी पूर्ण हे झालेली आहे, सायकलला वर टाकलेलं आहे मी. मित्रांनो रोड जे ना, रोड एवढा बेकार रोड आहे, तुम्हाला खोटं नाही सांगत, तुम्हाला सांगतो रोड एवढा खतरनाक आहे. हा रोडने मला जे ना सायकल घेऊन जायला जमलं नसतं माहिती आहे का. त्या रोडने मला सायकल घेऊन जायचं सुद्धा बघा तुम्हाला दिसत असेल कदाचित, सगळा रोड जे आहे ना पूर्ण पूर्ण याचा रोड आहे डायरेक्ट असं, म्हणजे नाही का एका सिंगल पट्टी असते बारीक छोटी, आणि टनल पण आहे पुढं. तुम्ही टनलमध्ये गेलो तुम्हाला दाखवतो व्हिडिओ कॉल, आपला व्हिडिओ काढून बघा. म्हणजे मी सायकल घेऊन जरी आलो असतो का, मला शंभर टक्के गाडी घ्यावं लागली असती, गाडीने जावं लागलं असतं मला, लय अवघड झालं असतं माझं. बरं झालं मी सायकल मी याने आलो गाडीने, माहिती आहे का. बघा मित्रांनो बघा टनलमध्ये आलो आता, इंटर झालो टनलमध्ये आता. आणि टनलमधला सीन आहे सगळा पूर्ण आतमध्ये एक टनल आहे, त्या टनलमधून इंटर झालो आहे. टनलमध्ये मला इमर्जन्सी काहीतरी सेवा घ्यावाच लागल्या, पण तुम्ही आता नजारा बघा. आणि इकडे जे आहे ना, इकडे बसमध्ये गाणे मोकार गाणे वाजत तिथं, जसं का ट्रॅक्टरमध्ये गाणे वाजायला लागले. मित्रांनो टनल खूपच मोठे बरं का, मी कमीत कमी पाच मिनटं झाले गाडी सारखी चालू आहे. अहो आत्ताच एक टनल एंड झाली, कमीत कमी एक टनल असेल माझ्या अंदाजाने, ती टनल असेल साडेपाच किलोमीटरची टनल असेल माझ्या अंदाजाने, पाच पाच साडेचार पाच किलोमीटरची. आताच एक संपली, हा बाकी संपली आता बघ. आणि गाणे पण वाजते आतमध्ये, कॉपीराईट यायचा नसल्याला. अहो एक टनल कंप्लीट झाली, एक झाली संपली, पण आता दुसरी टनल आली बरं परत एक टनल नंबर थर्टीन आहे. आता इथं तेरा टनल आहे टोटल, म्हणजे थर्टीन नंबरची टनल आता मधूनच लागलेली आहे. म्हणजे ज्या रोडने आलो त्या आम्हाला हे बघा आली एक तेरा नंबरची टनल. अहो झालं इंटर बरं का, हे बघा पाहिले का, या टनलमधून इंटर झालो आताची. गाणे जे ना गाणे वाजत म्हणून मला प्रॉब्लेम यायला लागला असं वाटतं, कॉपीराईट येईन सारखा बोलत बोलत बोलतोय मी त्याच्यामुळं. तर मित्रांनो हे तिसरी तिसरी टनल लागलेली, तिसरी टनल जोक नाही, तीन टनल लागल्यात मला भयानक, आणि ते पण मोठा मोठ्या तीन टनल. मी शंभर आणि एकशे टक्के सायकलीने आलोच नसतो आलोच नसतो हां, गॅरंटी देऊन सांगतो. देव जे करतो ना माझ्यासोबत सगळं चांगलंच करतोय. बरं झालं मला गाडी भेटली. मित्रांनो आता किती टाईम झाला माहिती आहे का, तुम्हाला दोन मिनटं सांगतो मी कुठं आलो कुठं नाही, सगळ्या गोष्टी सांगतो तुम्हाला. दहा वाजले दहा, आणि मला मनालीमध्ये डायरेक्ट मनालीमध्ये उतरलो आहे मी. मी कुल्लूमध्ये उतरणार होतो, कुल्लू पण उशीर झाला. कुल्लूमध्ये म्हणलं आता दा तिथून बस भेटली मला लगेच कुल्लूमधून. हे बघू शकता आपली सायकल लावली तिथं पलीकडे दिसली सायकल लावली, तिथं लावली सायकल. आणि बस स्टँड आहे, बस स्टँडमध्ये शेजारी हॉटेल दिसलं. सकाळ धरून पराठा खाल्लेला आहे, पराठा हायक लक्षात, सकाळी पराठा खाल्लेला आहे. त्याच्यानंतर मी काहीच नाही, फक्त पाणीच पितोय. तर आता फर्स्ट टाईम जेवतोय, सकाळपासून आतापर्यंत जेवलो नाही. आता जेवण करतो मस्त, आणि जे जेवल्यानंतर पहिली जागा बघतो, मंदिरं बघतो, नाही तर काहीतरी बघतो, नाही तर इमर्जन्सी मला हॉटेल करावं लागेल. आता हॉटेल किती रुपयाला बसतंय काय नाही, एक तर पैसा नाही जवळ, लय अवघड झालं आहे. तर ठीक आहे, बघू काय होतं काय नाही. हे बघा मिक्स व्हेज घेतली आणि रोटी घेतो, खातो भूक पाठवतो. मला एवढी भूक लागली सांगतो सुद्धा ना व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला नाही का सांगू, म्हणजे टाईमसुद्धा भेटणार नाही मला.
सकाळ धरून जेवलो नाही, फर्स्ट टाईम जेवतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे आपले इंस्टाग्रामला वन मिलियन सबस्क्राय फॉलोअर झाले, धन्यवाद सगळ्यांना. आणि वन मिलियनच्या पार्टीमध्ये एवढी सगळं ही सगळी पार्टी चालू आहे म्हणायचं. मी hard work is my party, hard work is my party. समजलं परव जिंदगीमध्ये पार्टी कधी करतात माहिती करता येते माहिती आहे का? ज्यावेळेस तुम्ही हार्डवर्क करताना त्यावेळेस तुम्हाला आपोआप तुझी पार्टी होऊन जाते. फायनली जेवण वगैरे झालं माझं मित्रांनो, निघतो मी आता. मोकार रात्र झाली बरं का. आणि मनालीमध्ये एक मार मार्केट असं आहे, तिथं रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत जे आहे ना पूर्ण नुसती गर्दीच गर्दी. हा बघ बघा गर्दी पाहिली, गर्दी गर्दी थोडी नाही, भरपूर गर्दी आहे. रात्रीचे दहा मला वाटतं बारा वाजत आलेले आहेत, पण तेवढीच गर्दी आहे. म्हणजे विचार करा, पण मला अजून जागा भेटलेली नाही आहे. रात्रीचे अकरा वाजत आले आहेत, कारण मी इकडं गुरुद्वारा बघायला गेलतो, पण ते गुरुद्वारा बंद आहे. आता मंदिर बघायला गेलतो, तर मंदिर मोठं मंदिर जवळ नाही आहे. बघूच आणि शंभर टक्के कुठंतरी थांबूच. मला तर झोपलंय आली.
तर मित्रांनो रात्रीचे ना तुमचा भाऊ इथं झोपला होता पोलीस स्टेशनमध्ये मस्तपैकी. ते जागा पण दिली होती मला आतमध्ये. एक सोफा होता आणि सोफ्यावर तुमचा भाऊ झोपला होता. तर वन मिलियन झाल्याबद्दल सर म्हणजे झाले आपले, तर सर्वांना पुन्हा एकदा सर्वांचे आभार, खूप खूप आभार. जेवढे मानावं तेवढे कमी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली सायकल इथं लावली होती मी, आणि आता मोबाईल सकाळी सकाळी पॉवर बँकला चार्जिंग लावले तर अवघड झालं. रात्री दहा वाजता मला म्हणजे साडे दहा वाजले तुम्हाला जागा बघायला. मला फायनली तुम्हाला माहिती आहे, जर जागा नाही भेटली तर फायनली पोलीस स्टेशन किंवा गव्हर्नमेंट प्लेस आहेच नाही का, तिथं आपण काही करू शकतो, पण परमिशन घेऊन, तसं नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओ मी आता स्टार्ट करतोय, तर हा व्हिडिओ एंड करतो. Thanks for watching, bye मित्रांनो.